गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा गेम एकदम धमाल, एकदम मजेशीर आहे. तर कसा गेम आहे, ऑल फॅमिली तुम्ही बघू शकता. इकडे सासूबाई, दाजी, सागर, प्रियंका ताय, शिट्या, ओम आहे. तुम्हाला सांगतो, बाकीची आपली चिली पिली, इकडे आई सुद्धा आहे. आणि गेमला स्टार्ट करतो इकडं चॉकलेटी पासून. आता तुम्ही म्हणता हे काय आहे, इकडे बघा, इकडे चॉकलेट मी होतो, इकडे बघा. आता पोरं म्हणतात बाबा चॉकलेटीचं काय आहे भानगड, ही बघ बघ चॉकलेट, आई I I एवढ्या एवढ्या चॉकलेट. आता दुसरा पण पुढा फोडतोय आणि तुम्ही म्हणता आता काय भानगड आहे. गेम लास्ट पर्यंत जो बघल त्याला कळेल. इकडे बाबा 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 चॉकलेट चॉकलेट चॉकलेट. तर ही चॉकलेट फोडून टाकलेले. तर गेमचं स्वरूप तुम्हाला मी समजून सांगणार आहे मित्रांनो. ही चॉकलेटी अशा खाली असणार आहे, इकडे बघा अशा चॉकलेटी तर अशा इसकटलेल्या असणार आहेत. तर ही प्लेट इथं पुढं असेल. तर विषय कसा आहे, इकडे एक आपण फुगा ऑलरेडी फुगून घेतलेला आहे. तर हा फुगा काय करायचा आहे, नंबर बघा कसा मी आणतोय. तर <clears throat> पहिलं आपण राधाला चान्स देणार आहे. राधाने काय, राधू इथं उभं राहायचं, तुला जेवढा फुगा वर फेकता येईल तेवढा वर असा फेकायचा. जोपर्यंत फुगा खाली येत नाही तोपर्यंत चॉकलेट ह्याच्यात मांडायच्या. फुगा जर खाली टेकला की जागेवर थांबायचं असं काय. तोपर्यंत किती चॉकलेट आपण मोजून काउंटिंग करणार आहे तुम्हाला सांगतो. कोण जास्त चॉकलेटी त्यामध्ये टाकेन त्याला ह्यातले फुगे आणि चॉकलेट पण त्याला द्यायचे त्या. तर बघूया, गेमला जास्त उशीर न लावता स्टार्ट करत आहे. पहिला नंबर आपण राधूवर देत आहे. थांब, हा, एवढं एवढं.
जास्त जास्त घ्या.
हा ओके. तर चला करायचं स्टार्ट. चॉकलेट चॉकलेट दाखव. तुम्ही तयार आहे समधी गेमला? ओके.
तयार आहे, तयार आहे.
तर गेमला स्टार्ट करत आहे. पहिला फुगा देत आहे राधूकडे. आणि राधू, नाही नाही मी नाही फेकणार. तुझं तुमच्या का मी कोण फेकतोय फुगा?
नाही, जे लावं त्यालाच द्या सांगा.
हा तुझं तूच फेक.
तिचा इथं उभं राहू तिला.
फुगा वर फेकायचा, खाली येण्या अगोदर जेवढ्या चॉकलेट टाकीन तेवढा मुपून घेणार आहे आपण. चल लवकर वर फेक.
पडका खाली बसा, चॉकलेट.
चल चल चल. बस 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 बस. ही चॉकलेट तुम्हाला सांगतो किती त्या तर मोजायच्या का पटा अरे पटापटा मग फास्ट ताणायचा काय.
मोजायला इकडे देतो.
थांब इथं इकडे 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 मी हे करतोय. इकडे बघ, 1 2 35 36 37 38. 38 आकडा लिहून घे सागर. ओके. तर राधूने 38 चॉकलेटी टाकलेल्या आहेत. तर आता नंबर आहे, तर आता सौरभ. तर सौरभला चॅनल देतो. हर्षू, हर्षू तुम्हाला सांगतो आपल्या बिल्डिंग मधला वरचा आहे. तर तो पण आज गेम मध्ये आपल्या आला, त्याचं पण स्वागत आहे या गेम मध्ये. तर बघूया आपण हर्षू आपला किती चॉकलेटी गोळा करतोय. हर्षू तुझं लगेच स्टार्ट होतं. 1 2 3 स्टार्ट. बघा, ओढ ओढ वर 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 बस बस. हा. तर ह्याने जास्त घेतलेल्या दिसतात. त्याच्या आडवती झाले हिच्या पडदेस ना मुप.
बोलायचे पाटील त्यामुळे म्हणून बास केला.
हा हा हा, नाही असू दे. इकडे बघा, ह्याच्या बघूया आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 47, 48, 49, 50, 51, 52, 53.
25 झाले ते असाच आहे.
तर
54, 54.
हा पाठीमाग तर 54 चॉकलेटी,
नाही नाही, ही एक होत.
सौरभच्या
हा 54 चॉकलेटी आपल्या हर्षुनी काढलेल्या आहेत. तर आता नंबर येत आहे त्रिशावरती. त्रिशा ये इकडं. तर त्रिशा तुम्हाला सांगतो, ही आपल्या तुम्हाला माहिती आहे ओमची खास मैत्रीण ओमची, तर हिला चॅनल देतो. तर त्रिशा आपली किती चॉकलेटी काढते बघूया.
कसा हसला.
टाकायच्या वरती फेकायचा जेवढं चॉकलेट लिहून घ्या त्याचा आकडा किती, 54 38 54 मोबाईलवर.
54 अडतीस.
तर त्रिशाची वेळ स्टार्ट होती आता. त्रिशा फेक वर फुगा. हा चल बर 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 बस बस बस, थांबा बरं, असू दे असू दे असू दे.
ए बस आहे. लय टाकले, लय टाकले.
हिचं बघू त्रिशाने किती चॉकलेटी केल्यात आपण बघूया.
ए पिऊ.
ए ग बसा ग बसा, चला लाईन उभं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 43 चॉकलेटी ही केलेले आहेत तुम्हाला सांगतो.
2, 3, 4, 5, 6, 43, 43.
आणि बघूया 38 54 आणि 43 चॉकलेट त्रिशाच्यात. नंबर येत आहे आता तुम्हाला सांगतो आपल्या कृष्णावरती. आता कृष्णा किती चॉकलेटी करतोय आपण बघूया. तर ठीक आहे, उभा राहा. तर बघूया आता कृष्णा वर फेकायचा आणि जेवढं चॉकलेट होय जेवढा जोर असेल तेवढ्याने वर फेक. चल तुझा वेळ स्टार्ट होत आहे आता, फेक वर.
लय वर फेक हा.
बर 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 बस.
बस बस.
कमी कमी मारायची कमी आहे.
थांबा थांबा, असू द्या असं.
ए हर्षू, गप तसं म्हणू नको.
कृष्णाने चॉकलेटी
जरा नवीन गोळ करूया, परत एकदा घेऊया.
हो का, कृष्णाने 1 2 3 4 5 6
3, 4, 5, 6, 7,
काय झालं रे
7
8, 9,
कृष्णा?
8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21.
10, 11, 12, 13. हा.
अजून गेलेत.
तर कृष्णाने 21 चॉकलेटी तुम्हाला सांगतो भरलेल्या आहेत. तर आकडा येत आहे 38
लगेच हा.
गेम गेम खेळतोय गेम.
54 आणि किती 48 आणि 21, 21 वर आलाय. आता लास्ट राहिलेला आहे तुम्हाला सांगतो इकडं आपला ओम. आता ओमची खरी मजा येणार आहे करामत.
कृष्णा गप.
ओम करामती माणूस आहे.
पटापट चॉकलेट भर फुगा वर.
ओम ये इकडे इकडे, हे किती हे करतोय चॉकलेट. 1 2 3 फेक वर. बस.
परत परत करा.
आवाज ते फेसकाळला.
ए, तसं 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 टाकाली.
हा
परत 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 करा त्याला.
ए, इकडं फॅन कर टाकी. ओमा. ए, ओम. ओम, इकडं बघ की.
हा, ओम ओम नीट.
फॅन कर, फॅन कर, टाकी फुगा.
त्याने असं केलं, मागे गेला वर.
ए,
पाय पडला त्या ट्रे मध्ये, पाय पडला त्याचा.
त्या वर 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 असा फेका धर गेम.
वर वर आत आत वर. फॅनला शिकार कर फॅनला.
हा हा, एक दोन ते हा, चल चल
वर फॅनला. हा, टाक.
अरे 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 अरे
चल. ए थांब, ए थांब थांब, ए थांब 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 थांब. चिट्ट्या, तू का हात धरती त्याच?
धरला, हा, धरला.
फेकलेला फुगा, फेकलेला फुगा.
नाही, थांब तू. ए परत बाबा चिटिंग कर नका. उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
तर
किडी किडी तर बघा आणू नाही खायला मग.
हा ए काय असन ती सर्वांना नेम समान आहेत गेम मध्ये, आपलं तपलं काय नाही, जे असन ती.
जावा. गप्प केला का?
हा ओम, तुझ्या ह्याने सरळ फेक आणि तुझं तू काय चॉकलेट घ्यायचं तेवढं घे. हा बर,
भांडे त्याला आडवायचं, भांडे गेलं तर.
अरे
बस बस.
लय वेळा दुखतंय
एक,
ते फुगा
वरच.
दोन, तीन, चार.
फुगा फेकतोय असं बघतोय या. थांब ए.
डोकं दुखायला लागलेलं.
नाही, ही चॉकलेट नाही, काय करावं आता दाजी? हा ओमा, तू काय कर, नीट फेक फुगा.
मामा काय होतंय रे? हा.
आवाज फेकतो फुग्याला.
तू का वर बघतोय?
वर नाही बघत, वर टाकत खाली.
त्याची काशी कशी पण होती फुग्याची वर. तू बघ. हा चल नीट फेक वर. हा लगेच खाली बसायचं वर फेकून, मी सांगतो तुला. हा फेक.
फेकलं पटकन चॉकलेट वर.
हा बघ बघ खाली. बस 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 बस. तर
अरे फुगा आलाच नाही खाली. फुगा खाली आलाच नाही.
ओम, ओमच्या चॉकलेट मोप. थांबा सरा, चिटिंग करायचं नाही.
फुगा आला नाही खाली पण अजून.
थांब ए, टाक नको इकडं. हा ओमच्या चॉकलेट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24.
एक टाकले पण खाली.
रडली नाही बरं म्हणलं.
तर ओमने 24 चॉकलेट खाल्लेले. तर तुम्हाला मी समजे उभा राहा तिथं लाईनीने, उभा राहा लाईन, ए उभा राहा लाईनीने.
ए बरा.
हा हा चोरून घेतली, चला. तर इकडं समधी दाखव, समधी दाखव लाईनीने. तर निकाल सांग, एक नंबरला कुणी जास्त चॉकलेट खाल्ल्या?
तिकडे डोळ्याला काय लागलंय? डोळ्याला काहीतरी लागलं
हा एक नंबरला
डोळ्यात जाईल टिकली.
आकडा सांगायचा. 54 खाल्ल्या, 54.
54 48.
इथं या 2 नंबर 48 कोण आहे? हा नाव सांग तुझं. 42. हा चल परत त्याला कोण आहे? राधू.
राधा.
हा राधू. तर राधून काढलेले 38. हा चल ओम इकडे. तर ओमने किती काढल्या त्या? ओमने काढलेल्या तुम्हाला सांगतो 24.
24, 24.
आणि कृष्णाने काढलेल्या 21 चॉकलेटी. तर असा नंबर आलेला आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. तर बघा बघा आपल्या ठरल्याप्रमाणे जो कमी जास्त चॉकलेट काढेन त्याचा पहिला नंबर असेल. तर त्याप्रमाणे जिंकलेली. तर आता काय करायचंय, आता ही भेटल्या तर ह्यांना तुम्हाला सांगतो एक एक फुगा द्यायचा आपल्याला आणि चॉकलेट द्यायचं.
सगळ्यांना वाटून सन्मानाने फुगा देत आहे.
तर हा एक फुगा सन्मानाने फुगा, दुसरा चल.
ए, असं मुठ्ठा अशी मुठ्ठा.
अरे अशी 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 कृष्णा, अशी अशी.
सगळ्यांना द्यायचं, एकट्याला नाही
हा, तर
अरे अशी अशी अशी.
द्यायचं, सगळ्यांना.
मित्रांनो, गेम कुणी का जिकाना, आपली समधी मुलं म्हणजे देवाघरची फुलं समध्याला समान चॉकलेट मी वाटतो.
सगळ्यांना द्यायचं थोडं. हर्षूला दे.
तर गेम आजचा इथं थांबतोय. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला समध्याला एकदा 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 समधी मिळू. हो!